मी सध्या जालन्याच्या पूर्णा नदी पात्रामध्ये एका पुलावरती उभा आहे आणि या ठिकाणी ह्या जो पूल आहे या पुलाच्या जी जी नदी आहे या नदीवरनं परतीच्या पावसामुळं दूधडी दू भरून या नदीला पाणी आल्यामुळे या पुलाचं जे कटडे आहे आणि जे टाकलेलं डांबर होतं ते पूर्णतः निघून गेलं होतं आणि यामुळं नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये अडचण आणि समस्या निर्माण होत होती आणि वाहन चालकांची याच्यामध्ये खरंच जास्त प्रमाणामध्ये तारांबळ व्हायची आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे जे नागरिक आहे या नागरिकांनी या रस्त्याच्या झालेला खराब झाल्यामुळे याचा निवेदन दिलं होतं संबंधित विभागाला विभागाने याची दखल घेतलेली आपल्या सोबत काही नागरिक आहे काय सांगायला हा रस्ता पूर्णतः खराब झाला होता किती दिवसापासून हा रस्ता खराब आहे सगळ्या लोकांची व्यवस्था खराब आहे येणाऱ्या जाणाऱ्याची परेशानी होत आहे त्याच्यामुळे शासनाने काहीतरी तत्काळ याची कारवाई करावी तुम्ही या रस्त्याच्या हे जे पुला पुलावरील जे कटडे आहे हे पूर्णतः लोकांना कटडे असतील किंवा डांबर असतील पूर्णतः निघून गेला होता काय सांगाल प्रशासनाने याची दखल घेतलेली या हा जो पूल आहे याच्यासह गिरजा नदीवरील एक आसनाबादचा पूल आणि हा पूर्णावरील हा पूल हा राष्ट्रीय महामार्गावरील दोन्ही पुलं आत नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीच्या महापुरामुळं हे पूर्ण वाहून गेलेलं होतं आणि या ठिकाणी पूर्णत लोखंड उघडं पडून गाड्यांच्या टायरमध्ये घुसून अनेक अपघात होत होते याच्यासह याबाबत आम्ही राष्ट्रीय रस्ते विकास महामंडळ आदरणीय कार्यकारी संचालक साहेब यांना निवेदन दिलं यांच्यासह लोकप्रतिनिधी या भागाचे आमदार नारायण कुचेसाहेब तसेच शिवसेनेचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनाही निवेदन दिलं आणि निवेदनाच्या पलीकडं निवेदनामध्ये सांगितलं आमची सत्ता असो नसो नागरिकांना फार मोठ्या अडचणीला या ठिकाणी समोर जात आहे जर दहा दिवसात हा रस्ता झाला नाही तर आम्ही या ठिकाणी रस्ता रोको करू अशा प्रकारचा इशारा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी देण्यात आला होता त्या इशाऱ्याची दखल घेत गलांडे साहेब आदरणीय मुंडे साहेब त्यांचे कार्य उपअभियंता व यांनी या याची दखल घेतली अखेर कालपासून या रस्त्याला सुरुवात झाली त्यामुळं हे राष्ट्रीय विक रस्ते विकासाचे जे अधिकारी आहेत दलांडे साहेब आणि त्यांची सर्व टीम या सर्वांचं आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो तसेच या भागाचे या कामासाठी हबीब साईट म्हणून आमचे एक मित्र आहेत त्यांचे त्या अधिकाऱ्याशी असलेले संबंध हेही आम्हाला काम आले त्यांनी पाठपुरावा केला आणि दोन्ही रस्त्याचा प्रश्न मार्गी लावून नागरिकांच्या होणाऱ्या अडचणी दूर आम्हाला निश्चितपणे परिसरातील नागरिक आणि यांनी मदत केली त्याबद्दल धन्यवाद काय सांगाल या ठिकाणी तुम्ही देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाठपुरावा केला असल्याचं बोललं गेलं श्री मान्य मुंडे साहेबांचा धन्यवाद मानवला पाहिजे त्या मुंडे साहेबांचा खूप खूप म्हणजे ते आभार मानून माणूस चांगला आहे त्याच्याबद्दल त्यांनी शिवसेनेनी आणि सगळ्या जनतेनी सर्व पक्षाच्या वतीनं आम्ही सगळ्यांनी जी आम्ही मागणी केली होती वानखेडे साहेब म्हणा आम्ही म्हणा पूर्ण जनते कारण ते पावसामुळे खूप इतकं त्रास झाला इतकं हे झालेलं आहे का सगळं पूल वाहून गेलं ते त्याचे रिपेअर सुरू केली त्याच्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचे नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे जे पदाधिकारी आहे यांनी आंदोलनात इशारा दिला होता आणि नागरिकांनी देखील या ठिकाणी यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून पाठपुरावा केला होता काय सांगाल या रस्त्यावर हे हो, जे पूल आहे या पुलाचे प्रतीच्या पावसामुळं पूर्णतः कठडे निघून गेले होते या पुलाचे म्हणजे भरपूर हे झालं तर गेले ते डांबर सुद्धा वाहून गेल पण ते वानखेडे साहेबांना याच काय हे केलं त्यांनी काय केलं त्यांचं त्याला माहित पण कामाला सुरुवात झाली आभारी बारी बाबा तुम्ही इथले या गावचे आहे ना किती खराब झाला होता पूल पाण्यानं वाहून गेला होता ना हा ते आरती पावसामुळं महापूल तयार झाला इटन झाली कठडी तुटून पडली होती लांबर वाहून गेले मोठमोठ्याले खड्डे पडले होते प्रवाशांना अतिमहा त्रास होत होता वानखेडे साहेबांनाही जैसा बोली तैसा चाली त्याची वंदावी पावली आम्ही आभारी यांची व्यक्त करतो कारण त्याच ते काम मार्गी लावलंय असं माझं मत नक्कीच या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी असतील यांच्याकडं हे शिवसेना शिंदे गटाचे जे पदाधिकारी आहे तालुका अध्यक्ष आहे त्यांच्या सोबत स्थानिक नागरिक आहे या नागरिकांनी देखील या ठिकाणी पाठपुरावा केल्यामुळे हे जे खराब झालेले जे पुलाचे जे कटडे तुटले होते त्या कामाला संबंधित विभागानं सुरुवात केली आहे आणि यामुळंच नागरिकांना चांगला रस्ता मिळणार असल्याचं देखील या ठिकाणी नागरिकांनी सांगितलंय सोनाजी जोगदंडे स्टुडिओ डॉट कॉम जालना